Welcome. Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज हिवाळी स्पेशल घेवडा. आता मार्केटला भरपूर असा घेवडा आलेला आहे आणि मस्त अशा घेवड्याचा रस्सा चवदार टेस्टेड आज आपण बनवणार आहोत अगदी मोजक्या साहित्यात. तर तुम्हाला हा रस्सा इतका आवडेल की तुमच्या घरात कमीत कमी आठवड्यातून दोनदा तरी नक्कीच घेवडा होईल. तर चला मग वेळ न घालवता अशा सुंदर चपातीसोबत खाणाऱ्या भाजीचा आस्वाद घ्यायला सुरुवात करूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तेवढा घेवडा खाताना तोंडात दाताखाली साल येणार नाही, शीर येणार नाही. तर अशा प्रकारे सोलून घ्यायचं आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. आणखीन एक पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे शीर काढून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही शीर काढून घेचाल तेवढी तुमची व्यवस्थित भाजी खाते वेळेस काही टेन्शन येणार नाही, सहज तुम्ही खाऊ शकताल, दातात शीर येणार नाही. तर अशा प्रकारे प्रथम मी पूर्ण घेवड्याच्या शेंगा सोलून घेते. हे अर्धा किलो घेवड्याच्या शेंगा आहेत. आपल्याला आज अर्धा किलोची ही रेसिपी करायची आहे. अशा प्रकारे मस्त अशा पूर्ण शेंगाच्या शिरा काढून घेतल्या आहेत. भरपूर अशा निघालेल्या आहेत. हे शिरा काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून दातात अडकणार नाही, भाजीची बेचव होणार नाही. त्यासाठी हे काढणं खूप आवश्यक आहे. तर आता मी हे फेकून देते आणि हे कट करायला घेते. मी काही शेंगा घेतलेल्या आहेत, पाहू शकता, व्यवस्थित ठेवून घेतले आहेत आणि अतिशय असं बारीक असे एक लेवलनं कट करून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही व्यवस्थित कट करचाल तेवढी भाजी व्यवस्थित दिसेलही आणि मस्त खाते वेळेस लागेलही. पाहू शकता, अगदी मी एकाच साईजनं कट केलेले आहे. तर अशाच प्रकारे आता पूर्ण उरलेल्या शेंगाही कट करून घेते. पाहू शकता, एकच मापाने मी कट केलेले आहेत. एकंदर पूर्ण घेवडा मी चिरून घेतलेला आहे. आपल्याला गावरान टमाटर घेतलेला आहे एक, ते बारीक चिरून घ्यायचं आहे. भरपूर असं टमाटर बारीक करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आणि लसण बारीक करून घेते. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला तेल मोजकच घालायचं आहे. मी मोजकच घातलेलं आहे. कट केलेलं टमाटर मिक्सरच्या बाउलमध्ये टाकलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. लसण टाकून घ्यायचं आहे आणि ह्याची ग्रेव्ही तयार करायची आहे आपल्याला. अशा प्रकारे झाली आहे. मस्त असं तेल कडकडीत झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतड झाली की जिरे टाकायचे आहे आणि जिरे तडतड होतच असताना फक्त आपल्याला अर्धा कांदा कट केलेला टाकून घ्यायचा आहे. अर्धा कांदा, जास्त कांदा टाकायचा नाही तर भाजीची टेस्ट बिघडते. आणि टमाटा, कोथिंबीर, लसणची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे.
बनवलेला काळा मसाला घालायचा आहे. मस्त हळद घालून घ्यायची आहे. कश्मीरी लाल मिरची थोडी घालायची आहे. धने पावडर घालायची आहे. आणि मस्त असं हे सारण परतून घ्यायचं. पाहू शकता किती मस्त फ्लेवर आलेला आहे आणि किती मस्त कलर आलेला आहे. मग आपण लो गॅसवर कमीत कमी 3 ते 4 मिनिटं हे प्रोसेस केलेली आहे. फ्लेवर येत आहे झणझणीत. आता हे आपण घेवडा कट केलेला जो आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता स्टेप बाय स्टेप मी टाकून घेत आहे. एकदम मस्त भन्नाट घेवडा आपला होतो. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं टाकून घ्यायचं आहे आणि हे सारण परतून घ्यायचं आहे. आणि आता आपलं राहिलेलं आहे चवीनुसार मीठ घालणे. तर मीठही आपण घालून घेतलेलं आहे. आता मस्त हे मसाला आपल्या ह्या शेंगाला लागणं गरजेचं आहे, त्यामुळे मस्त असं परतून घ्यायचं आहे. परतण्यासाठी 2 मिनिटं आपल्याला अशा प्रकारे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तळते वेळेस लो गॅस केला आणि शेंगा आता एक मसाला लावण्यासाठी फास्ट गॅस केलेला आहे. हे प्रोसेस लक्षात ठेवायची आहे. सारण जेव्हा आपण तळतो तेव्हा गॅस हा लो ठेवायचा आणि जेव्हा आपण शेंगा टाकतो ना तेव्हा गॅस फास्ट करायचे, मस्त असा परतला जातो. आणि कोमट केलेलं पाणी मी घालून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं घालून घ्यायचं आहे. पहा, पाहू शकतात कोमट पाणी मी घालून घेतलेलं एक ग्लास आणि मस्त असं बारीक प्रमाणात असलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला घालायचं आहे. पाहू शकतात मी पोहे खायचे 4 चमचे सरासरी कूट घातलेला आहे आणि मस्त अशी ही भाजी हलवून घ्यायची आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. आणि नंतर आता आपल्याला अशा कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवर 5 मिनिट. पाहू शकता 2 ते 4 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी आपली भाजी शिजत आहे. पाहू शकता किती मस्त फ्लेवर येत आहे झणझणीत. तर चला आपण शिजली का पाहूया. अशा प्रकारे शेंग घ्यायची आहे. मस्त अशी बोटाने शिजली का पाहिजे आहे. तर थोडीशी आणखीन कच्ची वाटत आहे, त्यामुळे आणखीन 2 मिनिटं मी ठेवणार आहे. तर अशाच कंडिशनमध्ये ठेवून घ्यायची आहे. पाहू शकता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशा भाजी शिजलेला वास येत आहे खमंग. तर तरीही आपण पाहू शकता किती मस्त रस्सा भाजी झालेली आहे. पहा शेंग शिजलेली आहे. चला आता मी गॅस बंद करते.
अशा प्रकारे थंड भाजी झालेली आहे. मस्त असं पहा किती मस्त भाजी थंड झाल्यास दिसत आहे. चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पहा प्लेटमध्ये टाकताना किती भन्नाट दिसत आहे. जशी दिसते तशीच टेस्टलाही खूप छान आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी कशासोबतही एकदम आवडीनं खाऊ शकताल आणि लहाना मोठ्यापासून आवडणारी ही रेसिपी आहे. तर पाहता क्षणी तुम्हाला दिसते ना किती छान सरबरीत झालेली आहे. टिफिनमध्ये एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी तर please please like, share, subscribe करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.